तुमच्या घरीसुद्धा कोबीची भाजी खायला आवडत नाही, नाकं मुरडतात, तर आज ही रेसिपी तुमच्यासाठी आहे. ज्यांना भाजी ही आवडत नाही त्यांनी अशा पद्धतीने ही करून बघा. माझी खात्री आहे शंभर टक्के त्यांना ही रेसिपी नक्कीच आवडेल. खूपच वेगळ्या पद्धतीने ही कोबीची रेसिपी बनवली आहे, तर पूर्ण रेसिपी नक्की पहा आणि आवडली तर लाईक करा आणि शेअर करा. तर इथे मी चारशे ग्रॅम कोबी घेतलेला आहे. आता याचा मागचा देठ काढायचा आणि त्याचे दोन तुकडे करायचे. यानंतर पुन्हा याला कापून घ्यायचा आहे आणि मधला जाडसर भाग असतो तो सुद्धा काढून टाकायचा आणि वर जर काळपट असा कोबीचा लेअर असेल ना तर ते सुद्धा काढून टाकायचं. त्यानंतर याचे मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे, बारीक करायची गरज नाही, रफली चॉप करून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने याची पानं थोडीशी मोकळी करून घेऊया आणि जाडा जर भाग असेल ना याचा तर तो कापून काढून टाकायचा. हे बघा, तर कोबी आणून मी लगेचच धुवून घेतलेला होता, आता धुवायची गरज नाही. धुतल्यानंतर मी हे बघा अशा पद्धतीने रफली कोबी चॉप करून घेतलेला आहे. यानंतर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलंय. आपण एक आधी ठेचा बनवणार आहोत, तर यासाठी मिक्सरच्या भांड्यात दोन चमचे धणे, एक चमचा जिरं, सहा सात लसणाच्या पाकळ्या घालायच्या, दोन हिरव्या मिरच्या लहान घेतल्या आहेत, एक इंच आल्याचा तुकडा आणि पाणी न घालता झाकण लावून जाडसर दोन ते तीन वेळा फिरवून ठेचा बनवून घ्यायचा. तर दोन ते तीन वेळा मी फिरवलं आहे, हे बघा जाडसरच वाटून घेतलेलं आहे, जास्त आपल्याला बारीक करायची गरज नाही. तर आपला हा मस्त खमंग असा ठेचा तयार झालेला आहे. यानंतर यामध्येच आपण चिरून घेतलेला कोबी आहे तो घालायचा आणि याची बारीक पेस्ट करून घ्यायची. तर सुरुवातीला एकदा मी वाटून घेतलाय हे बघा, आणि त्यानंतर बाकीची उरलेली कोबीसुद्धा यामध्ये घालून चांगली बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. आता इथे मी एक मोठं मिक्सिंग बाउल घेतलेलं आहे. यामध्ये आपण जे मिक्सरमध्ये वाटून ठेवला होता ठेचा आणि कोबीची पेस्ट सगळी या मिक्सिंग बाउलमध्ये काढून घ्यायची. यानंतर आपण यामध्ये काही पदार्थ घालणार आहोत. तर इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, घरगुती तांदळाचं पीठ आहे, तुम्ही रेडीमेड सुद्धा घेऊ शकता. तर एक वाटी तांदळाचं पीठ आणि सारख्याच वाटीने एक वाटी बेसन घातलं आणि अजून अर्धी वाटी मी इथे बेसन घातलं आहे, म्हणजे टोटल मी इथे दीड वाटी बेसनाचा वापर केलेला आहे. बेसनाचं प्रमाण आहे ते कमी जास्त लागू शकतं. आता काही मसाले घालूया. तर पाव चमचा हळद पावडर, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर, याने रंग खूप छान येतो, एक चमचा लाल तिखट, एक चमचा धणे जिरे पावडर आणि अर्धा चमचा इथे मी गरम मसाला वापरलेला आहे. यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं. तर मी इथे दीड चमचे मीठ घातलंय. एक चमचा ओवा घेतलाय, हातावर असा क्रश करून घालायचा आहे, यामुळे फ्लेवर खूप चांगला येतो. यानंतर दोन मोठे चमचे पांढरे तीळ घेतलेत, ते सुद्धा घालायचे.
बारीक चिरलेली भरपूर कोथिंबीर घालायची आणि सगळं साहित्य मिक्स करून घ्यायचं. आपल्याला यामध्ये पाण्याची अजिबात गरज लागणार नाही. जर लागलं तर थोडंसं पाणी घालायचं, पण सुरुवातीला पाणी घालायचं नाही, कारण आपण जी कोबीची पेस्ट बनवली होती ना त्यामध्ये भरपूर मॉइश्चर असतं आणि पाणीसुद्धा त्याला सुटतं. तर त्या बॅटरमध्येच आपल्याला हे सगळे मसाले आणि पीठं आहेत ती मिक्स करून घ्यायची. तर तुम्ही पाहू शकता अजिबात इथे मी पाण्याचा वापर केलेला नाही. त्या बॅटरमध्येच व्यवस्थित हे आपलं सगळं मिक्स झालेलं आहे. समजा कोबीचं बॅटर थोडं पातळ झालं तर इथे तुम्ही बेसनचा वापर करू शकता. तर छान असं मिक्स करून घेतलेलं आहे, म्हणजे मसाले चांगले यामध्ये मिक्स होतात. आपण कोबीच्या मस्त वड्या बनवतोय. तुम्ही Kobichi Vadi वेगवेगळ्या प्रकारे बनवली असेल, पण या पद्धतीने तुम्ही Kobichi Vadi एकदा नक्की बनवून बघा. माझी खात्री आहे तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडेल. तर बॅटर आपलं मिक्स करून झालेलं आहे. आता वडी बनवणार आहोत. तर आता ज्या प्लेटमध्ये आपण वडी बनवणार आहोत ती प्लेट इथे घेतलेली आहे. याला तेल लावून तुम्ही घेऊ शकता किंवा मी अशा पद्धतीने हे ऑडीचं इकोबेक पेपर घेतलेला आहे. हंड्रेड पर्सेंट नॅचरल आहे, इको फ्रेंडली आहे, कोणतेही याचे साईड इफेक्ट नाही. तर तुम्ही बिनधास्त हा इकोबेक पेपर वापरू शकता. यानंतर हा इकोबेक पेपर आहे तो यामध्ये घालायचा आहे किंवा तुम्ही प्लेटला तेल लावू शकता. यामुळे काय होतं, हे बॅटर आहे ते या प्लेटला आहे ते चिटकत नाही आणि व्यवस्थित आपल्या वड्या व्यवस्थित काढता येतात. आता हे बॅटर आहे ते पूर्ण यामध्ये व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे एकसारखं. तर स्पॅच्युलाने असं एकसारखं पसरवून घ्यायचं आहे, चांगला शेप गोल द्यायचा आहे, म्हणजे व्यवस्थित आपल्या या वड्या काढता येतात आपल्याला. तर हे बघा व्यवस्थित मी असं पसरून घेतलंय. बॅटर कुठेही पातळ नाही किंवा जास्त घट्ट नाही. बॅटर छान मी व्यवस्थित पसरवून घेतलाय. यानंतर या कोबीच्या वड्या आहेत त्या खाताना मस्त क्रंची लागण्यासाठी आणि जास्त चांगली टेस्ट येण्यासाठी यावर थोडेसे पांढरे तीळ आहेत हे असे पसरवून घालायचे, म्हणजे खायला सुद्धा खूप चांगल्या लागतात या वड्या. आता स्पॅच्युलाने पुन्हा एकदा याला प्रेस करून घ्यायचं, म्हणजे हे तीळ चांगले याला लागले जातात, कुठेही निघत नाहीत, व्यवस्थित असे लागले जातात. तर हे बघा आपले हे बॅटर आता वाफवण्यासाठी तयार आहे. तर वाफवण्यासाठी आधीच मी इथे कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. तुम्ही इडली स्टँडमध्ये सुद्धा हे वाफवू शकता. तर कढईमध्ये मी पाणी गरम करून त्यावर चाळणी ठेवली आहे. आता ही कोबीच्या वड्याची प्लेट ठेवायची, लीड लावायचं आणि वीस ते पंचवीस मिनिटं लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला या वड्या वाफवून घ्यायच्या आहेत. तर या वड्या आहेत त्या मी पंचवीस मिनिटं वाफवून घेतल्या आणि त्यानंतर गॅसची फ्लेम मी बंद केली आहे. गॅसची फ्लेम बंद करण्यापूर्वी सुरीने चेक करायचं. हे बघा अजिबात सुरीला ही बॅटर आहे ते चिटकत नाही, याचा अर्थ आपल्या या वड्या परफेक्ट तयार झालेल्या आहेत. यानंतर काढून घ्यायच्या आणि पूर्णपणे थंड करून घ्यायच्या. थंड झाल्याशिवाय या वड्या आहेत त्या कट करायच्या नाहीत. आता हे डिमोल्ड करून घेऊया, म्हणजे काढून घेऊया.
आता याचा इकोबेक पेपर आहे तो सुद्धा काढून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता इकोबेक पेपरमुळे आपल्या या वड्या व्यवस्थित निघतात, म्हणजेच हे बॅटर आहे ते व्यवस्थित निघतं, प्लेटला सुद्धा चिटकत नाही. तुम्ही तेल लावून सुद्धा सेम अशाच पद्धतीने करू शकता. आता थंड करूनच घ्यायच्या आहेत आणि त्यानंतरच या वड्या कापायच्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता एकदम सहज या वड्या कापल्या जात आहेत. तुम्ही विश्वास ठेवणार नाही, पण या वड्या खायला सुद्धा खूप अप्रतिम लागतात. आता या वड्या आहेत ते तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही कापू शकता. तर मी लहान लहान चौकोनी आकारामध्येच या वड्या कापून घेते, म्हणजे लहान लहान कापले ना की तळले सुद्धा चांगले जातात आणि मोठे कापले तर या काय होतात, कच्च्या राहतात आतून. यासाठीच लहान आकारातच या वड्या कापून घ्यायच्या आहेत. तर सगळ्या वड्या कापून घेतल्या, तुम्ही पाहू शकता मस्त याला आकार आलाय चौकोन एकदम, कुठेही तुम्हाला असे कच्चे राहिलेले वाटत नाही. पहा किती मस्त वाटतायत. आता या वड्या आपण तळून घेऊया. तुम्ही या अर्ध्या तळून अर्ध्या फ्रीजमध्ये हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता आणि त्यानंतर हव्या तेव्हा तळू शकता. आता इथे तेल गरम केलं आहे, लो टू मीडियम फ्लेम ठेवायची आहे आणि जेवढे मावतील तेवढे कढईमध्ये या वड्या घालायच्या आणि सोनेरी रंगावर तळून घ्यायच्या. गॅसची फ्लेम फास्ट ठेवायची नाही, फास्ट ठेवली तर वरून रंग सोनेरी येईल, गोल्डन येईल आणि आतून आहेत ना या वड्या कच्च्या राहतील, खायला सुद्धा चांगल्या लागणार नाही. तर आपण ह्या वड्या आता लो टू मीडियम फ्लेम ठेवून चांगल्या तीन ते चार मिनटं असं मिक्स करत चांगल्या सोनेरी रंगावर तळून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता याचा कलर हळूहळू चेंज होत आलेला आहे, मस्त याला हळूहळू सोनेरी रंग यायला लागलेला आहे. एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं आहे दोन तीन मिनिटांनी, म्हणजे या चांगले तळले जातात आणि याला रंग सारखा येतो, इक्वली सगळ्या बाजूनी चांगला येतो. कोबीच्या वड्यांना मस्त सोनेरी रंग आलेला आहे. आता काढून घेऊया झाऱ्यामध्ये, म्हणजे एक्स्ट्राचं जे तेल आहे ना ते सुद्धा निथळून जाईल. अशाच पद्धतीने बाकीच्या वड्यासुद्धा तळून घ्यायच्या. पाहू शकता तुम्ही किती मस्त रंग आलाय, खूपच मस्त दिसतायत वड्या. अशाच पद्धतीने मी दुसरी बॅच सुद्धा तळून घेतलेली आहे. तर मी सगळ्या वड्या आहेत त्या तळलेल्या नाही, थोड्याच तळून घेतलेल्या आहेत. बाकीच्या हव्या बंद डब्यामध्ये मी फ्रीजमध्ये ठेवून देणार. तुम्ही पाहू शकता यासुद्धा मस्त सोनेरी रंगावर तळलेल्या आहेत. काढून घेऊया. खायला खूपच अप्रतिम लागतात, तुम्हाला समजणार सुद्धा नाही किंवा ज्यांना आवडत नाही ना त्यांना कळणार सुद्धा नाही की या वड्या आहेत त्या आपण कोबीच्या भाजीपासून बनवलेल्या आहेत. आवाजावरून तुम्हाला कळलंच असेल की वड्या किती कुरकुरीत झालेल्या आहेत. या वड्या तळताना इतका सुगंध येतो ना घरभर की सांगूही शकत नाही, खूपच खायला अप्रतिम लागतात. आपण यामध्ये जो ठेचा घातलाय ना त्या ठेचामुळे हा वड्या आहेत त्या खायला खूप छान लागतात. तुम्ही पाहू शकता मस्त याला रंग आलाय आणि मस्त अशा या कुरकुरीत वड्या तयार झालेल्या आहेत. खायला खूपच अप्रतिम लागतात. भाजी नसली ना तर तुम्ही फक्त या वड्या बनवून खाऊ शकतात. याचा आवाज करून दाखवते, पहा किती कुरकुरीत झालेल्या आहेत. तुम्हाला आवाजावरून समजलंच असेल. तर या वड्या आहेत तुम्ही तिखट चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर सर्व करू शकता.
तर यापुढे तुमच्या घरी जर कोबीची भाजी आवडत नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही कोबीच्या वड्या बनवून नक्की त्यांना द्या, कळणार सुद्धा नाही की या कोबीच्या वड्या बनवलेल्या आहेत. आणि ही रेसिपी तुम्ही बनवली तर तुमचे अनुभव माझ्यासोबत नक्की शेअर करा. आणि हो, तुम्ही कोणत्या देशातून कोणत्या शहरातून माझी ही रेसिपी पाहताय हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन. माझी खात्री आहे तुम्हाला आजची रेसिपी ही नक्कीच आवडली असेल. तर आजची रेसिपी जराही आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.